इथे देणारा तो असतो. मी मोठेपणा बोलत नाही की हे मी सगळं वाटतोय, हे करतोय, ही मी काही नसतं. देणारा आणि ते करून घेणारा तो असतो, ह्यात काही शंका नाही. पण मुलांनी कुठेतरी खरोखर आज डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, आज बरंच म्हणजे मुलं ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे पुढे चालले आहेत आणि ह्यांना प्राधान्य देणं गरजेचं असतं. तर हेच आम्ही छोटंसं काम करत असतो. आणि आदर्श मानवाधिकार फाउंडेशन आमचं हे काम म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्याचं खरं काम करत असतो. त्यातून हा छोटाखानी आम्ही कार्यक्रम करतो. काही गरीब गरजू लोक असतात, काही त्रास असतो, कोण बिल्डरकडनं असतो, काही शासकीय ऑफिसांमधून होत असतो की तिथे त्यांना न्याय मिळत नसतो. म्हणून ही न्यायिक संस्था आदर्श मानवाधिकार ही आमची गरिबाला पोलीस स्टेशन असो, शासकीय ऑफिस असो, कुठेही असो, तहसीलदार कार्यालय असो, तिथे आमचं हे कार्यकर्ते उभे राहतात आणि हे काम करून घेतात. तर हे असं हे कार्यक्रमाचं रूपरेषा आमची जवळजवळ गेले बारा वर्ष हे आमचे पदाधिकारी सावंत मॅडम सुद्धा आहेत, आपल्या वकील मॅडम आहेत, मुजोर मॅडम, यांना सुद्धा आत्ताच ते हे मिळालं नोटरीचं, हे त्यांना हे दिल्लीहून आत्ताच हल्ली मिळालं, त्यांचा सुद्धा इथे छोटासा का सत्कार होणार आहे. तसेच ते शेलार मॅडम सुद्धा आहेत, त्यानंतर आपल्या त्या गायकवाड मॅडम आहेत, यांना सुद्धा ह्या आमच्या एन जी ओच्या मेन भाग आहे. जेव्हा लढायचं असतं ना तेव्हा हे वकिलांची साथ लागत असते, तेव्हा ही आमची ही टीम उभी राहते. आणि कोणी असो, पोलीस स्टेशनचा कुठला साहेब, मी तर म्हणतो ह्या एक वेळ अशी होती की पोलीस स्टेशनला साधी दाद घेत नसत, पण आता पोलीस स्टेशन मानवाधिकार ऐकलं की पहिलं त्यांना प्राधान्य देतात, त्यांना पहिलं बसवतात, त्यांना पहिलं विचारतात काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम सांगा. तर हे असं आमचं ध्येय आहे. ह्याच्यामध्ये बघा कोणी म्हणजे म्हणतो ना आपण काहीतरी हे एन जी ओमध्ये हे कामं करतात, पण त्यांना एक रुपयाचा फायदा नसतो, खिशातले पैसे घालून पुढे जायचं असतं आणि पुढे काम करायचं असतं. तर हे कार्य आम्ही हे दिल्लीहून आमचं आम्हाला हे हे मिळालेलं आहे सर्टिफिकेट, की जेणेकरून हे मध्ये बरेचसे जवळजवळ बारा तेरा वर्ष आम्ही करत आलो, पण बरेचशा अडचणी येत असतात, पण अडचणीला मात देऊन आम्ही पुढे जात असतो आणि हे कार्य करत असतो. तेव्हा मी हे सुद्धा नुसतं ह्या कार्यक्रमापुरतं बोलत नाही आहे, तर खरोखर.